नमस्कार. नेहमीच्या नाश्त्यापेक्षा पटकन होणारा, अगदी 5 मिनिटात बनवता येईल इतका सोपा, चविष्ट, मऊ लुसलुशीत नाश्ता आज आपण बनवणार आहोत, जो की लहान असो किंवा मोठे सर्वजण फार फार आवडीने खातील. चला मग बनवायला सुरुवात करूया. हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर हवंय दही. हे मी घरात बनवलेलं 1 वाटी ताजं दही घेतलंय. आता आपण दह्याला स्मूथ करून घेऊया. त्यासाठी याला रवीने किंवा तुम्हाला ज्याने सोयीस्कर होईल त्याने हे छान घुसळून स्मूथ करून घ्या. तर या ठिकाणी शक्य असेल तितकं घट्ट आणि आंबट नसलेलं दही घेण्याचा प्रयत्न करा. हे पहा, दही छान स्मूथ झालंय. आता यात टाकू चवीपुरतं मीठ, अर्धा लहान चमचा लाल तिखट आणि अगदी थोडी हळद आणि सोबतच थोडीशी काळी मिरी पावडर टाकूया. यानंतर सर्व मसाल्यांना दह्यामध्ये घुसळून एकजीव करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला आंबट, गोड, तिखट अशी टेस्ट आवडत असेल किंवा तुमचं दही थोडंसं आंबट असेल तर तुम्ही इथं 1 चमचा साखर टाकलात तरी चालेल. हे पहा, मसाले दह्यात मस्त मिसळलेत. आता यात तुपाची फोडणी टाकूया. मी इथं 1 मोठा चमचा तूप घेतलंय. तुम्ही तेल वापरलात तरी काही हरकत नाही. मग तुम्ही तेल, तूप जे काही वापरत असाल ते चांगलं गरम झालं की त्यात 1 चमचा मोहरी व चिमूटभर हिंग टाकून गॅस बंद करायचा. नंतर 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकून सर्वांना तेलात फ्राय करून घेऊ आणि नंतर फोडणी दह्याच्या मिश्रणात टाकून घेऊया. तर हा दह्याचा खूप सोपा आणि कमी वेळेत बनणारा चवदार नाश्ता एकदा जरूर बनवून पहा. शेवटी यात थोडी कोथिंबीर टाकून परत सर्वांना छान मिसळून घेऊ. हे पहा, आपलं दही मसाल्यांचं मिश्रण तयार झालं आहे. चला आता नाश्ता बनवण्यासाठी तवा गरम करायला ठेवू आणि तव्याला थोडंसं तूप किंवा तेल जे वापरत असाल ते व्यवस्थित ग्रीस करा. असं एकीकडे मीडियम टू लो फ्लेमवर तवा तयार करायचा आणि दुसरीकडे मी इथं नाश्त्यासाठी असे व्हाईट ब्रेडचे स्लाइस घेतलेत. तुम्ही ब्राऊन ब्रेड घेतलात तरी चालेल. असं ब्रेड स्लाइसला मिश्रणात टाकून दोन्ही बाजूंनी व्यवस्थित दही मसाला मिश्रणाची छान कोटिंग करून घ्यायची. तर ही क्रिया थोडी पटापट करायची आहे, म्हणून असं दही लावल्याबरोबर ब्रेड लगेच तव्यावर टाकून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम करून 1.5 मिनिट हे भाजून घेऊया. 1.5 मिनिटानंतर वरून थोडंसं तूप किंवा तेल लावून ब्रेडला व्यवस्थित सावकाश उचलून पलटून घेऊया. पहा, भाजलेल्या बाजूला किती छान रंग आलाय. तर असं चमच्याने दाब देत 1 मिनिटभर दुसरी बाजूही भाजून घ्यायचं.
आणि 1 मिनिटानंतर म्हणजेच की हे छान भाजलं की याला पलटून घेऊ. हे पहा, दोन्ही बाजूंनी किती सुंदर रंग आलाय आणि हे अगदी खरपूस व खमंग भाजलंय पण. आता याला काढून याच रीतीने हवे तितके दही टोस्ट भाजून घ्यायचे. आहे की नाही अगदी सोपा झटपट बनणारा खूपच मऊ लुसलुशीत दही टोस्टचा नाश्ता. आणि विशेष म्हणजे यासोबत कोणत्याही चटणीची किंवा सॉसची सुद्धा गरज पडत नाही.